ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. भरधाव वेगाने एसटी चालवून 63 वर्षीय महिलेला धडक दिल्याने त्यात तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी महाराष्ट्र परिवहन महामंडळाच्या एसटी चालक मनसूर शेख यांच्या विरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. 13 फेब्रुवारी रोजी तक्का येथील कल्पनाचंद लक्ष्मणचंद ठाकूर ह्या त्यांची नात प्रीतिका चंद हिला शाळेच्या स्कूल बसमध्ये सोडून पंचमुखी चौक ते पनवेल बस डेपो जाणाऱ्या रस्त्यावरील किंग्स इलेक्ट्रॉनिक्स दुकानासमोरील रस्त्यावर घरी परतत होत्या. यावेळी रस्ता क्रॉस करतावेळी महाराष्ट्र परिवहन महामंडळाची बस क्रमांक MH 07 C 7213 Karjat ते पनवेल असा बोर्ड लावलेल्या बसवरील बस चालकाने बस भरधाव वेगाने चालवली आणि कल्पना चंद यांना ठोकर मारून त्या त्यात जखमी झाल्या. त्यांना गांधी हॉस्पिटल पनवेल या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू असताना 14 फेब्रुवारी रोजी सायंकाळी त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी बस चालक मनसूर शेख यांच्या विरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.